करी विचार तो जनतेचा सज्ज
आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतात असं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाही. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. हा क्षण मनाला एक वेगळ्या समाधानात नेईलच, पण आमच्या शुभेच्छांनी वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ देत ही सदिच्छा. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. कागल विधानसभेचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच सर्वसामान्य नागरिकांचे व शेतकऱ्यांचे आधारस्तंभ माननीय नामदार हसनसो मुश्रीफ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गडहिंग्लज तालुका खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष श्री रमेश पाटील व गिजवणे गावच्या ग्रामपंचायत सदस्या सौ शिल्पाताई रमेश पाटील.
सातत्याने केला घणाघात. उरी छत्रपती शिवराय, बाणा मराठी मावळ्याचा निष्ठा.